उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
गळ्यात राज्य सरकारचे I D card आणि तोंडावर सरकारी अधिकारी असल्याचा हाव आणून दुकानदारांना धमकावणाऱ्या टोळीचा उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. किराणा स्टोअरवर सरकारी तपासणीच्या नावाखाली खंडणी वसूल करणाऱ्या या टोळीची शक्कल एका सतर्क दुकानदाराने आणून पाडली आणि पोलिसांच्या वेगवान कारवाईने चारही आरोपी गजाआड झाले आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर तीनमधील किशन किराणा स्टोअरमध्ये दोन पुरुष आणि दोन महिलांनी गळ्यात राज्य सरकारचे I D card घालून प्रवेश केला. दुकानदाराची तपासणी करायची आहे असे सांगत त्यांनी दुकानदाराला गोंधळात टाकले. मात्र त्यांची खरी योजना दुकानाची तपासणी करण्याऐवजी खंडणी वसूल करण्याची होती. त्यांनी दुकानदाराला धमकावत सांगितले, तपासणी टाळायची असल्यास तर दोन लाख रुपये द्यावे लागतील. या प्रकरणात पोलिसांनी वैभव बांगडे, संतोष पारकर, शुभदा विचारे आणि शिल्पा पलांडे या चार आरोपींना अटक केली आहे. या टोळीच्या अन्य कारवायांचा शोध घेतला जात असून त्यांना कडक शिक्षा होईल यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत. अशा प्रकारची फसवणूक प्रकरणामध्ये नागरिकांनी अधिक सतर्क राहावे. पोलिसांनी शहरातील व्यापाऱ्यांना सावधान राहण्याचे आवाहन केले आहे. उल्हासनगरमध्ये अशा प्रकारचे फसवणुकीचे प्रकार पुन्हा होऊ नये यासाठी पोलिसांनी सर्व व्यापाऱ्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे.
एक्चुअली क्या है ना, उल्हासनगर तीन में उल्हासनगर तीन में शिवाजी चौक के शिवाजी चौक के रोड है जो आगे, वहाँ पे एक खटरमल चौक है। वो खटरमल चौक के इधर कुछ लोग आए थे, कुछ अज्ञात लोग आए थे। वो आके अपना महाराष्ट्र शासन का जो कार्ड पहन के आए थे, लेकिन वो जो कार्ड है वो नकली है, वो कार्ड ना डमी है, वो गवर्नमेंट का कार्ड है, सिर्फ पहन के आते हैं और किसी भी व्यापारी की दुकान के अंदर घुसते हैं और व्यापारी को दमदाटी देते हैं। उसके बाद में व्यापारी को धमकाने का और प्रयास करते हैं। उसके बाद में बहुत सारे व्यापारी वहाँ पे जमा होते हैं और हमारे कुछ ही एरिया के जो लोग हैं, भैया है, पोड़ी भैया है, सत्यन पोड़ी जी है, प्रदीप रामचंद्रानी जी है, हमारे व्यापारी एसोसिएशन जितनी भी है वो सब हम लोग जमा हुए हैं। तो हम लोग ने उनको पुलिस को इमीडिएटली हम लोग ने सेंट्रल पुलिस स्टेशन को इन्फॉर्म करके उनको पुलिस में हाजिर किया। हमारी मांग ये है कि बस व्यापारियों बाजारों को, जितने भी व्यापारी उल्हासनगर के जितने भी व्यापारी भाई लोग हैं ना, उनको तकलीफ नहीं आवे। और ऐसे जो डमी लोग आते हैं ना, प्रशासन से यही मेरी रिक्वेस्ट है कि जितने भी डमी लोग आते हैं ना, प्रशासन उनके ऊपर कार्रवाई करे बस। Thank you.
और सीनियर साहब से।
इस मैटर के लिए ना हम सब व्यापारी लोग और हमारे जितने भी एसोसिएशन के सब लोग हैं, वो सब लोग हम लोग मा-, माननीय डी सी पी साहब से मिलने वाले हैं और माननीय सेंट्रल पुलिस स्टेशन के सीनियर पी एस साहब से मिलने वाले हैं। और हम लोग यही मांग करेंगे कि जैसे कि ये डमी लोग व्यापारी लोगों को आके परेशान करते हैं, उनके ऊपर सख्त से सख्त कानूनी कार्रवाई की जाए। Thank you.
सरकारी तपासणीच्या नावाखाली कोणत्याही स्वरूपाची धमकी किंवा फसवणूक स्वीकारली जाऊ शकत नाही. शंकर अवताडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
अ, काल रात्री अ, सहा वाजण्याच्या सुमारास अ, दोन महिला आणि दोन पुरुष एका अ, उल्हासनगर स्टेशन येथील एका दुकानामध्ये गेले आणि दुकानामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही अ, अ, सरकारी नोकर आहोत अशाने त्याच्या गळ्यामध्ये सरकारी कार्ड होतं. अ, हे दाखवून त्यांनी अ, अ, आम्ही तुमच्या दुकानावरती कारवाई करतो असे सांगून त्यांच्या त्यांना अ, दीड लाख रुपयाची मागणी केली. त्या मागणीच्या आधारावर त्या व्यापाऱ्याच्या तक्रारीनुसार आपण अ, चार लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना अटक केलेली आहे. त्यांना अ, पोलीस कस्टडी रिमांड दोघांची घेतलेली.
तर पण का कारवाई करण्यात आली त्यांच्यावरती? का नाही?
त्यांनी अ, ते अ, सरकारी नोकर असं म्हणून त्यांनी खंडणीची मागणी केली होती. त्या खंडणीच्या अनुसार त्या खंडणीचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल झालेला आहे.
का यांच्या विरोधात कुठे अजून गुन्हे दाखलच झाले?
अ, सध्या त्याचा रेकॉर्ड चेक करून पुढील तपास करणं सुरू आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.